marathi भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें marathi बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
यहाँ पे आए तो सीखने का marathi. सीखो ना फिर प्यार से, प्यार से बात करो ना.
या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत marathi वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत marathi भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्याचे आदेश मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना पाडव्याच्या सभेत बोलताना दिले होते. त्यानंतर आता मनसैनिक आक्रमक पद्धतीनं या आदेशाचं पालन करताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर मनसेचे केतन नाईक यांनी नामांकित बँकांच्या मुंबईतील BKC येथील मुख्य कार्यालयांना भेट देऊन सर्व शाखांमध्ये marathi भाषेचा वापर व्हावा म्हणून निवेदन दिलं आहे. तसंच यावर चर्चा केली असता त्यांना या सर्व राष्ट्रीयकृत बँकांमध्ये राज्यभाषा विभाग अस्तित्वात असूनही marathi भाषेला दुय्यम स्थान दिलं जात असल्याचं आढळलं. मनसेनं आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून या संदर्भातील व्हिडिओ पोस्ट केला आहे.
कुठे बसायचं? ज्या आहेत महाराष्ट्रभरामध्ये आपल्या ज्या ब्रँचेस आहेत त्या ठिकाणी जो भाषा आपली वापरली जाते, मग तुमची स्टेशनरी असू द्या किंवा तुमचे सूचना फलक असू द्या किंवा तुमच्या बँकेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची व्यवहाराची जी भाषा असते त्याच्यामध्ये मराठीची मागणी असावी असा आपला RBIचा नियम देखील सांगतो. त्याचं फक्त निवेदन आम्ही तुम्हाला देण्याकरता आलेलो आहोत. कारण तर मला आता हे साहेब म्हणाले की हे काहीतरी राजभाषा विभाग आहे आपलं, सो हा विषय तुमच्याचकडे लागू पडतो. त्याच्यावरती तुमचं मत मला जाणून घ्यायचं होतं, जेणेकरून मला ते मत राजसाहेबांना कळवता येईल.
RBI का जो भी इंस्ट्रक्शन है वो पूरी तरह से हमारे बैंक द्वारा उसका अनुपालन किया जा रहा है.
हाँ.
हमारे जितने भी सूचना पट वगैरह लगाए जाते हैं बैंकों में, जिस भी स्टेट में हो, क्योंकि हम लोग हेड ऑफिस में हैं, हम लोग पूरे भारत का देख रहे हैं, तो जो स्टेट में जो लैंग्वेज है उस लैंग्वेज को हमेशा फर्स्ट प्रेफरेंस दिया जाता है. हर जोन में हमारे जो राजभाषा अधिकारी भी हैं वो भी हर जोन में जाके हमेशा ब्रांच विजिट पे जाते हैं और वो ये देखते हैं कि सभी नोटिस बोर्ड वगैरह marathi में भी लगे हुए हैं या नहीं.
मॅडम, मेरा इसमें थोडा ऑब्झर्वेशन डिफरंट आहे. आता जी ह्या बाजूला आपल्या मालाड साईडला ज्या आपल्या ब्रँचेस आहेत किंवा दहिसर साईडला ज्या ब्रँचेस आहेत, कांदिवली साईडला, त्या ठिकाणच्या ब्रँचमध्ये marathi भाषा नव्हती. म्हणजे तिथे सूचना पण आपले जे फलक मॅनेजरचं असू द्या किंवा इतर सूचना फलक असू द्या, तिथे इंग्लिश होतं आणि
दरम्यान 2008 साली राज ठाकरेंच्या पुढाकारानं नोकर भरती आंदोलन केलं गेलं होतं. त्यानंतर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींमुळे आज अनेक marathi लोक या बँकांच्या विविध पदांवर कार्यरत आहेत. या सर्वांनी marathi भाषा टिकावी म्हणून प्रयत्न करावे असं आवाहन केतन नाईक यांनी केलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी केतन नाईक, सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना आणि आपल्यासोबत आज आपल्या वांद्रे पूर्व विधानसभेतले सर्व सन्माननीय पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच आम्ही BKC या ठिकाणी ज्या ज्या बँकेची हेड ऑफिसेस आहेत त्या बँकांना सगळ्या आता आम्ही भेट दिलेली आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी जो आदेश दिला होता की सर्व बँकांना माहिती असावी की तिथे marathi भाषेचा पर्याय त्यांच्या ब्रँचेसमध्ये वापरला जातोय की नाही, मग ती त्यांची स्टेशनरी असू द्या किंवा त्यांचं तिथलं जे काही प्रचार साहित्य असतं असू द्या किंवा तिथे बोलण्याची जी भाषा आहे ती marathi आहे की नाही हे तपासायला सांगितलं होतं. तसंच आम्ही आज या सगळ्या बँक ऑफ बरोडा असू दे, कोटक बँक असू दे, बँक ऑफ इंडिया असू दे, यांच्या हेड ऑफिसेसला जाऊन आम्ही ही सर्व माहिती आणि निवेदन दिलेलं आहे. या सर्व बँकांमध्ये एक डिपार्टमेंट असतं, राजभाषा विभाग. या विभागाचं काम असतं की आपल्या सर्व बँकांमध्ये स्थानिक भाषेचा मान सन्मान ठेवला जातोय की नाही, स्थानिक भाषा वापरली जाते की नाही, त्यांना तपासायचं असतं. परंतु या सर्व बँका कुठेतरी याकडे दुर्लक्ष करतायत. आता बँक ऑफ बरोडाच्या शाखेमध्ये जात असतानाच आम्हाला असं दिसलं की तिथे एंट्री पॉईंटला जे सूचना फलक असतं ते सूचना फलक देखील मराठीत नव्हतं. त्यामुळे हे प्रकार यांच्याकडून सर्रास केले जात आहेत, म्हणूनच साहेबांनी आदेश दिला होता आणि त्यानुसार आज आम्ही यांना हे सगळं कळवलं आहे. आणखी एक गोष्ट या निमित्ताने मला सांगायची की 2008ला ज्यावेळेला सन्मान्य राजसाहेब यांच्याकडून नोकर भरतीचं आंदोलन केलं गेलं, रेल्वेच्या नोकर भरतीचं आंदोलन केलं गेलं, त्यामध्ये आपली सगळी लोकं होती, यांनीच ते आंदोलन केलं होतं. आणि या आंदोलनानंतर मराठीमध्ये जाहिराती आपल्या marathi पेपर्समध्ये प्रसिद्ध होऊ लागल्या, मग त्या बँकांच्या असू दे, राष्ट्रीयकृत बँकांच्या असू दे, सगळ्या असू दे. आणि त्या जाहिरातींच्या माध्यमातून आपले marathi लोकांना या ठिकाणी नोकरी मिळाली, काम मिळालं आणि अनेक लोक त्या भरतीतून कामाला लागलेली लोक आहेत. परंतु त्यांना देखील आज या गोष्टीचा विसर पडलेला आहे की आपली मातृभाषा आपल्या बँकेमध्ये वापरली जाते की नाही. अनेक marathi लोकांना देखील आम्ही या ठिकाणी आता नाकं मुरडताना पाहिलं की कोण आले, कशाला आले. परंतु तुम्हाला जी नोकरी लागलेली आहे ना ती सुद्धा सन्मान्य राजसाहेबांमुळे लागलेली आहे, ह्या निमित्ताने मुद्दाम नमूद करतो. त्यामुळे आता तरी थोडे आपल्या भाषेला, आपल्या मातृभाषेला जागा आणि आपल्या आपल्या बँकेमध्ये या भाषेमध्ये, आपल्या marathi भाषेमध्ये व्यवहार होतोय की नाही तपासा. आणि जर नसेल होत तर तुमचे जे कोण सिनियर मॅनेजर असतील त्यांना तुम्ही सांगा की आता तरी marathi भाषेचा पर्याय सर्वत्र ठिकाणी उपलब्ध असायला हवा. आज आम्ही यांना 15 दिवसची वेळ दिलेली आहे. या वेळेमध्ये जर का यांच्याकडून हे घडलं नाही तर मात्र मनसेच्या पद्धतीने भविष्यात आंदोलन केलं जाईल आणि त्यांना परवडणारं नसेल.